कराडच्या कृष्णा घाटाच्या पायऱ्यांवर पाणी. कोयना धरणातून पाणी सोडल्याने कृष्णा कोयनेच्या पाणी पातळीत मोठी वाढ. धरणातून आणखी विसर्ग वाढवणार. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस वाढल्यामुळे पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर होत असल्याने आज दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी पाच वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे पाच फुटावरून साडेसहा फुटापर्यंत उघडून एकोणतीस हजार सहाशे सेहेचाळीस क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. पायथा विद्युत गृहातून विसर्ग सुरू असल्याने कोयना नदीमध्ये एकूण एकतीस हजार सातशे सेहेचाळीस विसर्ग सुरू होणार आहे. सध्या कोयना धरणातून तेवीस हजार क्युसेक विसर्ग सुरू असल्याने कोयना व कृष्णा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. कराडच्या कृष्णा घाटांच्या पायऱ्यांना नदीचे पाणी लागले असून आज विसर्ग वाढवल्यानंतर पाणी पातळीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा कोयना धरण व्यवस्थापनाच्या वतीने देण्यात आला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.